He has a machine gun.
चिकोजीराव, हा चिंगीचा भाऊ तर चांगलीच लफडी करून गेला की. आपण पण जायचं का त्याच्या मोहल्ल्यात एक गँग घेऊन? त्याच्या मायला रगडू त्याला तिथंच. नको रे बाबा, लय अवलादीचं बेणं आहे ते, काहीतरी गडबड होऊन जाईल आणि वर चिंगी नाराज होईल ना रे. नको, बघू नंतर काहीतरी. अरे पण हे किती दिवस चालायचं असं? हां, तुला लगीन करायचं ना चिंगीसोबत? हो मग, अरे लगीन करील तर चिंगीसोबतच. काय काय समजला? अपना दिल है चिंगी दिल. यार तू क्या समझता है? चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल. यार हम तो पागल है चिंगी के प्यार में, चिंगी के प्यार में हम पागल है, दीवाने है. बस बस, फार इमोशनल नको होऊ रे. पण ते जाऊ दे भावा, या चिंगीच्या भावाचा बंदोबस्त करायला हवा बरं का. नाव काय म्हटलं त्याचं? जरा मला एकदा सांगून ठेव, माझ्या कानावर घालून ठेव त्याचं नाव. हां, प्रिन्स आहे त्याचं नाव, प्रिन्स. अरे पाटलाची अवलाद आहे ती, म्हणूनच त्याचं नाव प्रिन्स ठेवलं आहे, प्रिन्स. च्यायला अख्ख्या खानदानाची कुंडली काढून बसलायस की तू. एक काम करू, हा जो कोण तुझा तो प्रिन्स आहे ना, त्याची पोलीस ठाण्यात तक्रार करू, आम्हाला घरी येऊन दमदाटी करतो म्हणून. काय समजतो स्वतःला तिच्या मायला तिच्या. चल माझ्याबरोबर. अगो बाबो, आबा बाबा बाबा, नको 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 नको. अर्र, मग तर लयच मोठं लफडं होईल, तो चिंगीचा भाऊ चवतळून जाईल. मला ती चिंगी पण भेटणार नाही तुझ्या नादात. कुठं त्या पोलीस स्टेशनचा नाद करतो, आपलं आहे ते बरं आहे. काय नाही ते, त्याला एकदा धडा शिकवलाच पाहिजे, तेव्हा तेव्हा कुठं त्याचा माज उतरेल साल्याचा. हरामी साला आमच्या घराखाली येऊन आम्हाला दम मारतो काय? हां, असेल पाटलाची अवलाद ती त्याच्या घरी जाऊ, चल पोलीस ठाण्यात. पण मी काय म्हणतो, पोलीस ठाण्यात बोलायचं बरं का खडा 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 खडा, नाही तर बसशील माझी चिंगी माझी चिंगी माझी चिंगी करत, कळलं का? तर मंडळी, चिकोजीराव आणि आमचे जोड्या भाऊ निघाले पोलीस ठाण्यामध्ये या याची कंप्लेंट करायला, प्रिन्सची. त्याला चांगला आवळायचं आहे चाललं आहे असं त्यांचं. तर मंडळी, असो पुढचा भाग बघूया आता मंगळवारी येणाऱ्या. तोपर्यंत आमच्या चिकोजीरावांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.